राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची अशी अपडेट समोर येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात आज महत्त्वपूर्ण असा GR निर्गमित केला आहे. या GR नुसार नेमका कर्मचाऱ्यांना कसा लाभ होणार याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक 2 फेब्रुवारी 2024 म्हणजेच आज रोजीचं काही वेळेपूर्वीचा हा GR आहे. या GR नुसार नेमका कोणत्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार, त्यासाठी महत्त्वपूर्ण अशा 3 अटी कोणत्या घालण्यात आल्या आहे ते आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. बघा, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात असेल किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत जेही कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झाले त्या शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना ही लागू करण्यात येत आहे. यामधील काही महत्त्वपूर्ण अटी जाणून घेणे आपल्यासाठी आवश्यक आहे. बघा, शासन निर्णय 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेले शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर 1982ची महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्तीवेतन योजना आणि अंशराशीकरण तसेच 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात येत आहे. म्हणजे पर्याय कर्मचाऱ्यांना आता उपलब्ध होणार आहेत. नंतर बघा, संबंधित राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा सदर पर्याय हा शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत देणे हे बंधनकारक असणार आहे. त्यानंतर बघा, जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी त्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करायचा आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार संबंधित राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी हा जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीचे कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने प्राप्त करून द्यायचं आहे. संबंधित राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली म्हणजेच NPS मधील खाते नियुक्ती प्राधिकाऱ्याने तात्काळ बंद करायचे आहे. 4 नंबर, जे राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचे भविष्य निर्वाह निधीचे म्हणजे GPF खाते उघडण्यात येतील. तसेच NPS मध्ये जी रक्कम जमा झालेली आहे ती कर्मचाऱ्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तसेच जे राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली म्हणजे NPS मधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करायची आहे. म्हणजे फक्त आपली जी रक्कम कपात झाली ती व्याजासह आपणास मिळणार आहे, राज्य शासनाची रक्कम आपणास मिळणार नाही. अशा प्रकारे आजचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे आणि राज्यातील थोड्याच कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. अद्यापही लाखो कर्मचारी हे जुनी पेन्शन पासून वंचित आहे. लवकरच याबाबत काम बंद आंदोलन, आमरण उपोषण हे राज्यभर करण्यात येणार आहे. माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.